यांचा पत्रकार परिषदेत विश्वास. विकास महर्षी रायभान जाधव विकास आघाडीचे पिशोर गटाचे अधिकृत उमेदवार संजय निकम यांनी पत्रकार परिषद आयोजित करून मीच निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी पिशोर येथील महर्षी रायभान जाधव विकास आघाडीच्या विविध पदाधिकाऱ्यांचा स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती.
या जिल्हा परिषद सर्कलमध्ये बरेचसे कामं पेंडिंग आहे, जे की रस्ते असन, पाण्याच्या संदर्भात असन आणि विविध योजना अजून या सर्कलमध्ये आल्या नाही. जिल्हा परिषदमार्फत ज्या ज्या योजना या सर्कलमध्ये यायला पाहिजे होत्या त्या योजना या सर्कलमध्ये आजपर्यंत आल्या नाही, या गटामध्ये आल्या नाही. वरच्या पंचायत समिती गणात, या खालच्या पंचायत समिती गणात हो, या जिल्हा परिषद सर्कलमध्ये हो, या आजपर्यंत या योजना आल्या नाही. या योजना आणण्याचं काम मला करायचं आहे, त्यासाठी मी या जिल्हा जिल्हा परिषद सर्कलमध्ये उभा आहे.
तुमच्या कार्यकाळातील एखादं उल्लेखनीय काम सांगता येईल का की तुम्ही या परिसरासाठी काम केलेलं आहे?
बरोबर आहे. मी या अगोदर समाजकारणसुद्धा समाजकारणाच्या माध्यमातून मी आमच्या नादरपूरमध्ये हो या किशोरमध्ये हो, मी समाजकार्यातून बरेच कामं मी छोटे मोठे केलेले आहे, जे की पीक विमा असन संदर्भात, शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज असन, हे मी शेतकऱ्यांसाठी हे कामं केलेले आहे.
पिशोर गटातील लोकांना काय आव्हान कराल मतदारांना?
पिशोर सर्कल गटामध्ये मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आव्हान करतो की येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही धनशक्तीवर चालायला नाही पाहिजे, ही विचारावर आणि ह्या उमेदवारावर चालायला पाहिजे. आणि ज्यांनी मी सर्व उमेदवारांना इच्छित आव्हान करतो की आमच्या या ट्रॅक्टर निशाणीला रायबाजी जाधव विकास आघाडीच्या आमची हे पिशोर जिल्हा परिषदची निशाणी माझी ट्रॅक्टर आहे आणि पिशोर पंचायत समिती गणामध्ये ट्रॅक्टर आहे आणि वरच्या निंबोरा गणात ची पंचायत समितीची जी निशाणी आहे ती कपाट आहे. या सर्व आमच्या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच मी या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो.
काय सांगाल तुम्ही एक भाजप
केलेली होती, पण तिथे काही पैशाचा आर्थिक व्यवहार झाला आणि मी पैसे देऊ शकलो नाही, कारण की माझ्याकडे त्यांना एवढे पैसे नाही आहे देण्यासाठी. मला सर्वसामान्यपर्यंत जायचं आहे आणि सर्व काम करायचं आहे. मला पैसे देऊन कोणती निवडणूक लढवायची नाही किंवा पैसे देऊन मला कोणती उमेदवारी घ्यायची नाही. त्याच्यामुळे मला त्यांनी टाळलं आणि दुसऱ्यांना दिली. मग मला रायबांजी जाधव विकास आघाडीतर्फे संधी देण्यात आली आणि मी रायबांजी जाधव आघाडीतर्फे उभा आहे.
असं वाटतं का प्रत्येक आता ज्या निवडणुका सुरू आहेत प्रत्येक पक्षाकडून त्या उमेदवाराला पैसे मागण्यात येतात किंवा जर तो उमेदवार काही देत असेल पक्षासाठी तरच त्याला उमेदवारी द्यायची आणि सर्वसामान्य एखादा कार्यकर्ता असेल तर त्याला नाकारण्यात येतं, असा अन्याय होतोय का?
हो, 100%.
जे जे पैशावाले जे उमेदवार आहे त्यांनाच ही जर उमेदवारी मिळती, तर आता आपण महानगरपालिकेला पण बघितलं, सर्वसामान्याला न्याय पक्ष देतच नाही आहे. जे सर्वसामान्य कार्यकर्ते राहतात त्या कार्यकर्त्याला हे फक्त पैशाच्या बळावर जे उमेदवार आहे ते पैशाच्या बळावर त्यांनी तिकीट आणलं आणि उमेदवारी लढताय, बस याच्या उपर काही नाही दुसरं.
म्हणजे आता या निवडणुकीमध्ये धनशक्तीचा विजय की जनशक्तीचा विजय असा चर्चा सतत चालू असते, का वाटतं एकंदरीत तुम्हाला?
100% जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा आहेच, पण इथं धनशक्ती हरणार आहे, जनशक्तीच विजयच होणार आहे.
काय ध्येय ठेवले तुम्ही? जर उद्या तुम्ही निवडून आलात तर काय करणार?
मी जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या मायबाप जनतेने मध्ये मला कधी निवडून दिलं तर मी पिशोर जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे जेही योजना असन जिल्हा परिषदच्या अंतर्गत 25-15 आसन, दलित वस्ती आसन, ज्या ज्या योजना आसन आणि पाणी पुरवठा शेतकऱ्या पाणी पुरवठा गावामध्ये पाणी पुरवठ्याचे बरेचसे योजना आहे, दलित वस्ती ज्या योजना आहे त्या मी सर्व आणण्याचा प्रयत्न करेन.
एकंदरीत काय आता तुमचं जे प्रमुख विजन जे तुम्ही आता सांगितलं, तर निवडून आल्यानंतर या प्रमुख मागण्या तुमच्या असणार आहेत, हे तुमचं हे आहे. एकंदरीत हर्षवर्धन जाधव यांचा दबदबा जो आहे या भागावरती पण आहे, काय वाटतं?
नक्कीच त्यांचा हर्षवर्धन जाधव यांचा दबदबा म्हणजे ते विकास कामातून त्यांचा दबदबा आहे आणि ते एक हुशार व्यक्तिमत्व आहे आणि प्रशासनावर एक त्यांची पकड आहे आणि त्यांना असणारं ज्ञान तो खूप मोठा आम्हाला फायदा होणार आहे या जिल्हा परिषद सर्कलमध्ये. आणि मतदार बंधूंचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर आम्ही ही निवडणूक लढवत आहे. आम्हाला कारण तेच आहे की त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि ते अपक्ष असून 65-65, 70-70 हजार मतदान घेत्या. महाराष्ट्रात कोणीच असा उमेदवार आमदारकीचा नाही की तो 65 आणि 70 हजार मतदान घेईन. हर्षवर्धन जाधवच असे की 65 आणि 70 हजार मतदान, 80 हजारपर्यंत मतदानापर्यंत ते कन्नड सोयगाव विधानसभा मतदार संघात जातात.